आपण हा सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा 13 तारखेपासून आपण 10 दिवस झाले आपण कंटिन्यू चालू आहे आणि या कार्यशाळेच्या समारोप महाराष्ट्रामध्ये असा कुठेच जागतिक हस्ताक्षर दिन होत नाही, पण आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये दरवर्षी साजरा करतो. कारण माझं एकच ध्येय आहे की माझं गाव गोकुळ पिंपरी आहे, छोटंसं गाव आहे, पण माझं गाव गोकुळ पिंपरी नसून तर माझा महाराष्ट्र म्हणजे माझे गाव आहे, याच्यासाठी मी हा फिरतो आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्याचं हस्ताक्षर चांगलं व्हावं याच्यासाठी मी ह्या कार्यशाळा घेत असतो. आणि मी 2002 पासून सुद्धा हा कार्यशाळा चालू आहेत माझ्या, मग आदिवासी विभागमध्ये असो, त्याच्यानंतर जिल्हा परिषद शाळेमध्ये असो, त्याच्यानंतर प्रायव्हेट शाळेमध्ये असो आणि अशा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मॅडम अवघ्या 5 दिवसामध्ये इंग्रजी आणि 5 दिवसामध्ये मराठी दोन्ही हस्ताक्षर चांगले करतो. आता चांगलं करण्याचं एकच आहे मॅडम की प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षक आणि आईवडील सुद्धा म्हणतात हँडरायटिंग चांगलं करा, पण नेमकं चांगलं कसं काढा याच्याकडे हे टेक्निक नव्हतं. चांगलं काढा हे सुद्धा म्हणत होते, पण चांगलं कसं काढायचं हे सुद्धा माहीत नव्हतं. कारण हँडरायटिंग काढताना सर्वात महत्त्वाचं एकच आहे, खराब हस्ताक्षर म्हणजे कोणता तोड डावीकडे, कोणत्याचा उजवीकडे, खोडातोड असणं, जे गिचड मिचड हँडरायटिंग काढत होते त्याला म्हणतात खराब हँडरायटिंग. आणि सुंदर हँडरायटिंग म्हणजे मोत्यासारखं अक्षर, म्हणजे त्याची जाडी, उंची, आकार, 2 अक्षरामधलं अंतर, 2 शब्दामधलं अंतर. काही विद्यार्थी तर असे पाहतो मी मॅडम की आप लिखे खुदा वाचे, त्यांना लिहिल्याच्या नंतर त्याला पण वाचता येत नाही. म्हणजे बघा, त्याला जर वाचता येत नाही तर मग एक्झाममध्ये काय मार्क्स मिळणार आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये मॅडम सीओ साहेब आले होते, राहुल रेखावर साहेब, 2016मध्ये, आणि सीओ साहेबाचं म्हणणं एकच होतं की 10 तासामध्ये हस्ताक्षर तुम्ही बदलू शकता आणि माझं जर हँडरायटिंग चांगलं करायचं असलं तर किती तास लागतील? म्हटलं सर 10 मिनिटामध्ये तुमचं हस्ताक्षर बदलतो. तर सरांनी खरोखर मी फक्त टेक्निक सांगितले आणि सरांनी मला पत्रसुद्धा दिलं की सर म्हणून हे जर टेक्निक माझ्याकडे आधी असतं की पहिलाच मी UPSC मध्ये महाराष्ट्रातून फर्स्ट होतो, पण हे जर टेक्निक माझ्याकडे असतं तर मी भारतातून 12वा होतो, म्हणजे 13वा होतो सॉरी, तर 11वा म्हणजे 12वा सुद्धा आलो असतो, म्हणजे एक मार्क्स माझा हँडरायटिंगमध्ये वाढला असता. कारण हँडरायटिंगमध्ये असं आहे की प्रयत्न साधक कला नव्हे शास्त्रे आणि त्याचा संबंध माणसाच्या विचाराशी जुळले. आता कोणताही विद्यार्थी काढते मॅडम, आता हे जे विद्यार्थी काढत होते हे अनकॉन्शियसमध्ये काढत होते, म्हणजे बेसवतमध्ये काढत होते. जसं दिसते तसं कोणताच विद्यार्थी काढत नाही, जसं डोक्यात अक्षर आहे तसे बोर्डवर उतरवतो. बघा ना, आता वाय काढताना वायला सेफ्टी नसते, तरी सुद्धा वायला जसं बुक्समध्ये आहे तसं काढतच नाही. आता बरेचसे विद्यार्थी असं आहेत, आता व असेल तर वचा पच करून टाकतात. म्हणजे आता 3 मार्काचा जर प्रश्न असेल आणि व काढताना त्यांनी काढलेला व असेल, पण ज्यावेळेस पेपरमध्ये जर वचा प त्याची जी रेषा त्या जे हाफ सर्कल आहे त्याच्यावर जर आली तर स्पेलिंग मिस्टेक होणार, त्याचा एक मार्क कटणार. अशी मी ही कार्यशाळा तयार केली आणि मी महाराष्ट्रामध्ये 6 लाख विद्यार्थ्याला प्रशिक्षण दिलं. आणि दरवर्षीसुद्धा मागं तुंबोड साहेब सीओ साहेब होते त्यावेळेससुद्धा मी जिल्हा परिषद अंतर्गतच घेतलं आहे आणि अशा कार्यशाळा घेतच असतो मॅडम. आता यांना माझं एकच आहे, आता तुम्ही मॅडमला सांगायचं की भाऊ नेमकं हँडरायटिंग चांगलं केलं पण नेमकं कसं केलं, काय टेक्निक आहे. आता मॅडम वन लाईनचं नोटबुक आहे, आता ऑनलाईनमध्ये बरेचसे विद्यार्थी काढताना काय करत होते, 100मध्येच काढून टाकत होते. आता म्हणजे जसं 1 किलो भाजीमध्ये 1 किलो मीठ टाकलं तर खारट होते, म्हणजे तिथं प्रमाण आहे, हाईट आहे, स्किल एक शास्त्र आहे, तसं आपल्या हँडरायटिंगमध्ये सुद्धा शास्त्र आहे. आणि एकदम सोपी पद्धत मॅडम, कोणत्याच विद्यार्थ्यापर्यंत मी जात नाही, कोणत्याच विद्यार्थ्याला मारायचं काम नाही. पहिलीचा विद्यार्थी बसवला आणि त्याचे जर आजोबा बसवले तर दोघांचं हस्ताक्षर 10 तासामध्ये चांगलं करतो, 100% कितीही खराब असू द्या. तसंच असा प्रयत्न केला. काल कलेक्टर साहेबांनी, नांदेडचे जिल्हाधिकारी सन्माननीय राऊत साहेब होते, त्यांना सुद्धा मी सरांना ओळखत नव्हतो, पण सर म्हणून तुमचे रिझल्ट मला माहीत आहेत. मग सरांनी डायरेक्ट कलेक्टर ऑफिस कडून कार्यक्रम घेतला आणि ते सुद्धा सर्व कर्मचारी बसले होते. म्हणजे सर आता एवढ्या दिवसामध्ये आमचं हँडरायटिंग कसं काय बदलणार, आम्ही तर आता रिटायर व्हायचा म्हणजे जवळपास आलेलो आहोत, तरी सुद्धा म्हटलं सर हँडरायटिंग बदलायचं असलं तर रिटायरचा आणि हाताचा आणि बोटाचा काहीच संबंध नाही, कारण हस्ताक्षर सर्व आपल्या विचाराशी जुळलेले आहे. आपले विचार बदलले म्हणजे हस्ताक्षर बदललं. सर्वात महत्त्वाचं वाल्याचा वाल्मिक एक झाला, विचार बदलला, माणूस बदलला, तसं हस्ताक्षर विचाराशी जुळलेलं आहे. आता हँडरायटिंग मॅडम याला सोप्या पद्धतीत सांगितलेलं आहे. आता मला सांगा, इंग्रजीमध्ये कॅपिटल लेटर्स तुम्ही जे ऑनलाईनचं नोटबुक आहे ते किती टक्क्यामध्ये काढणार, हाईट सांगा बरं. 50%. म्हणजे मॅडम त्याच्या डोक्यात हाईटच टाकून दिलेली आहे मी. म्हणजे आता मला सांगा हँडरायटिंगमध्ये किती हाईट आहेत? 3. कोणकोणते आहेत? म्हणजे हे जे म्हणत आहेत मॅडम कॅपिटलमध्ये A पासून Z पर्यंत सर्वांची उंची 50% मध्ये आहे आणि ते परत 50% म्हणत आहेत ते BDFHLKT आहेत स्मॉल लेटर्स, पण त्याची उंची सुद्धा 50% मध्येच काढावं लागते. नाही तर आतापर्यंत हे काय करत होते, कॅपिटल म्हणजे मोठा आणि स्मॉल म्हणजे छोटा, हे छोटेच काढून टाकत होते. त्याच्यानंतर जे 25% वर 20 खाली म्हणत आहेत, तर हे जे म्हणत आहेत की GJPQY हे 25% म्हणजे अर्धे लाईनच्या वर अर्धे लाईनच्या खाली काढावं लागतात. आणि माझं तर एकच म्हणणं आहे मॅडम की हँडरायटिंग म्हणजे सर्वात महत्त्वाचं शिक्षणाचा पाया जे म्हणजे हस्ताक्षर आहे. आता महात्मा गांधीनं सत्याचा प्रयोग पुस्तकामध्ये लिहून ठेवलेलं आहे, सुंदर हस्ताक्षर व्यक्तिमत्व घडवते, सुंदर हस्ताक्षर विद्यार्थ्याचा दागिना आहे, सुंदर हस्ताक्षर काय एक शिक्षणाचा पाया आहे. पण याच्याकडे कोणी लक्षच देत नाही मॅडम. सर्वात महत्त्वाचं आता कलेक्टर साहेबांचा एवढं म्हणजे प्रयत्न चालू आहे की गुणवत्ता वाढाव, गुणवत्ता वाढाव, पण हँडरायटिंग सर्वात महत्त्वाचा भाग. मी कलेक्टर साहेबांना सुद्धा त्या दिवशी विनंती केली की हँडरायटिंग जर चांगलं झालं तर नक्की विद्यार्थ्यामध्ये 2-4% वाढू शकतं. आणि मी तर एवढी विनंती केली की मी म्हटलं सर हिंगोली जिल्ह्यामधलाच आहे आणि मला जिल्हा परिषद कधी प्रस्ताव देईल, कधी मान्यता देईल याच्यापेक्षा फक्त मला शाळेपर्यंत पोहोचवा, मी माझ्या जिल्ह्यासाठी मोफत कार्यशाळा घ्यायला तयार आहे माझ्या जिल्ह्यासाठी. तरी सुद्धा मी म्हणून त्याच्यासाठी आज योगायोगानं त्या दिवसापासून तेच विनंती केली होती की कलेक्टर साहेबाला इथपर्यंत आणायचं आणि रिझल्ट दाखवायचे, त्याच्यानंतर डायरेक्ट म्हणजे मला काही मानधन देऊ नका, फक्त शाळेपर्यंत पोहोचवा, जेवढ्या जिल्ह्यातल्या जेवढ्या शाळा असू द्या तेवढ्या शाळेसाठी माझ्या जिल्ह्यासाठी मी मोफत करायला तयार आहे. त्यासाठी विनंती सुद्धा पण कलेक्टर साहेबांना महसूल मंत्र्याची मिटिंग असल्यामुळं कलेक्टर साहेब येऊ शकले नाही, त्याच्यामुळं तरीसुद्धा मॅडम आपल्या त्याच्या म्हणजे प्रतिनिधी म्हणून आलेले आहे. आणि मी तर मॅडमचं सुद्धा धन्यवाद करतो, कारण एवढं बिझी शेड्यूल असताना आता 26 जानेवारी जवळ आली तरी सुद्धा मॅडमनं आपला वेळात वेळ काढून आपल्याला टाईम दिला. आणि आपण जे आता 10 दिवसाचा वर्कशॉप घेतला त्याच्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांचं हँडरायटिंग चांगलं झालं मॅडम. असा कोणताच विद्यार्थी नाही, कितीही खराब असेल तर चांगलं होणारच. आणि होणार म्हणजे एकच आहे, मी सांगितलं नाही, फक्त टेक्निक आहे. हे विद्यार्थी अनकॉन्शियसमध्ये काढत होते, मी त्याला कॉन्शियसमध्ये काढायला सांगतो. म्हणजे हे काय करतात, कोणता विद्यार्थी आता सर शिकवतो आणि अनकॉन्शियसमध्येच असतात, पेनासोबत खोडा करतात, पेन्सिलसोबत करतात. पण मी ज्यावेळेस हँडरायटिंग त्याला काढायला होतो, माझा पहिला जे प्रोग्राम असते पहिल्या दिवसाचा, ते त्याला म्हणजे बिलकुल कॉन्शियसमध्ये कसं आणायचं हे त्याला सर्वात महत्त्वाचं आहे. आता मला सांगा, मराठीमध्ये किती हाईट आहे, किती टक्के आहे मराठीमध्ये हाईट? 50%. म्हणजे आतापर्यंत मॅडम 100 मध्येच काढून टाकत होते. म्हणजे याला असं होतं मॅडम की 2 लाईनचं नोटबुक आहे, थर्डपर्यंत 2 लाईन असते आणि फोर्थमध्ये 1 लाईन येते. मग 1 लाईनमध्ये ते काय करतात, ते जे वन म्हणजे 2 लाईनचं जे स्किल आहे ते 1 लाईनमध्ये 100 मध्येच काढून टाकतात. म्हणजे पण कोणतेच टीचर त्याला तिथं म्हणजे त्या कशामुळं की हे करत नाही की बाबा हे 100 मध्ये काढू नको म्हणून. मग तिथं सुद्धा त्याला आता वरच्या रेषेला चिटकून 50% मध्ये काढायला लावलं. त्याच्यानंतर मात्रा, विलांटी, उकार आणि रफार किती टक्क्यामध्ये काढायचं? 10%, म्हणजे एकदम छोटा. नाही तर मग त्याचं काय होतं मॅडम, आता सुंदर जर शब्द असेल उकार आणि खाली जर मात्रा आला तर दोघं एकत्रच करून टाकतात ते. म्हणजे तिथं सुद्धा प्रमाण आहे, म्हणजे तिथं सुद्धा हाईट आहे, तिथं सुद्धा किती स्किल आहे, तिथं सुद्धा काय आहे, शास्त्र आहे. म्हणजे हँडरायटिंग काढताना सर्वात महत्वाचं. त्याच्यानंतर 2 अक्षरामध्ये किती अंतर ठेवणार तुम्ही आता? एका पॉईंटचं. आणि 2 शब्दामध्ये किती अंतर ठेवणार? एका पेनाचं. वाक्य पूर्ण झाल्याच्या नंतर फुल स्टॉप देणार का नाही? देणार. म्हणजे हे जे आहे मॅडम आम्ही सर्व क्लिअर केलं. आता याचं मराठीचं सुद्धा चालू आहे आणि मराठीचं सुद्धा हँडरायटिंग एकदम छान पद्धतीने बदलणार. ते बी म्हणजे असं काहीच नाही मॅडम, त्याला कोणताच ताणतणाव नाही, हसता हसता हस्ताक्षर बदललं जाईल आणि कितीही खराब असू दे. आता मी तर दाखवलं तुम्हाला, बरेचसे काही असे आहेत मॅडम याच्यामध्ये की काही जणांचं त्याच्यापेक्षा पण खराब आहे, जे आता पाहिले तुम्ही त्याच्यापेक्षा पण हँडरायटिंग खराब. आणि हे जे विद्यार्थी काढलेले आहेत, सरांनी पहिलेच सांगितलं होतं, सर म्हणत हे सर्वात हँडरायटिंग खराब आपण प्रत्येक वर्गातून काढू, त्याचा आपण पहिले रिझल्ट घेऊ, त्याच्यानंतर आपण सर्व म्हणजे शाळेच्या विद्यार्थ्याचं हँडरायटिंग चांगलं करू. आणि मी तर म्हणतो सर्वात महत्त्वाचं एकच आहे की प्रत्येक विद्यार्थ्याचं हँडरायटिंग चांगलं असायला पाहिजे, पण आज जागतिक हस्ताक्षर दिनानिमित्त प्रत्येक व्यक्तीचं सुद्धा हँडरायटिंग चांगलं असायला पाहिजे. पुन्हा हँडरायटिंगच नसून तर आपण आपलं जे व्यक्तिमत्व आहे, आपण सकाळी उठल्याच्या नंतर सर्व तयारी केल्याच्या नंतर आरशामध्ये पाहतो, कशासाठी? आपल्याला स्वतःची प्रतिमा कशी दिसते, स्वतःची प्रतिमा म्हणजे हस्ताक्षर आहे. आता मॅडम सुद्धा इथपर्यंत पोहोचल्या, तहसीलदार पदापर्यंत पोहोचल्या, कशामुळं? कारण सर्व गोष्टीमध्ये लिहिताना, बोलताना, वाचताना, कोणासोबत संवाद साधताना सतत ते कॉन्शियसमध्ये असतात. बघा, टाईमनुसार चालतात, कोणते जे अधिकारी असतील टाईमनुसार चालतात. त्याच्यामुळे येणाऱ्या दिवसात सुद्धा आपल्याला सुद्धा टाईमनुसार चालायचं. कोणत्याही गोष्टीमध्ये जे काय काम आपल्याला दिलेलं असेल, हँडरायटिंग असेल, कोणतंही असेल, ते एक सिस्टमॅटिक जर केलं आणि पेपर जर छान पद्धतीने जर लिहिला तुम्ही, खोडातोड जर नाही केल्या, तर नक्की आपलं आज जे जागतिक हस्ताक्षर दिन आहे या दिनानिमित्त आपण औचित्य साधून हा जे कार्यक्रम घेतला तो नक्की यशस्वी होईल. आणि म्हणजे आपण जे कार्यशाळा तुम्ही जे घेतली त्याच्याबद्दल मी तर आपल्या लाल बहादूर शास्त्री या शाळेचे मी आभार मानतो आणि मॅडमचे सुद्धा आभार मानतो आणि इथे थांबतो. धन्यवाद सर.